आहे. कोण म्हणतं खात नाही? इवल्या नामदेवाने धावत धावत जावं, भगवंताला विटेवरून खाली यायला लावावं. बघ खाल्ला नाहीस तर. आईनं सांगितलंय पटापट खायचं, संपून टाकायचं, नाही देव जेवल्याशिवाय तू घरात यायचं नाही, तर नाम्या तुला जेवण नाही. 5 वर्षाचे नामदेव महाराज बालक मंदिरात गेले, वडील कामानिमित्त बाहेर गेलेत निघून. नामदेव महाराज मंदिरामध्ये गेले, भगवंतासमोर ताट ठेवलं, म्हटलं हा जेवा, सुरुवात करा. वाट पाहिली नाही होत, अजून पाहिली नाही होत, कसं काय जेवत नाही? ते म्हटले बघ मी लहान आहे म्हणून तू नखरे करायला लागलास ना, आज बाबा नाहीत म्हणून तू माझं ऐकत नाहीस ना, पण बघ घरी जाऊन मी बाबांचे मार खाणारच आहे, त्याच्यापेक्षा तुझ्याच समोर मी डोकं आपटतो आणि इथे जीव सोडतो. आता खातोयस की नाही मुकाट्याने ते बोल. आई जे जे करते तसे सगळे रंगछटा त्याच्यासमोर वापरल्या. नाही म्हणाला भगवंत, असाच येणार आहे का तो? भावे विना भक्ती, तो कसा असाच पावणार आहे? मग त्याच्यासमोर डोकं आपटायला सुरुवात केली. इवलेशे नामदेव महाराज मंदिराच्या पायऱ्या, जिथे नामदेव पायरी आहे समोर आपल्या पंढरीमध्ये गेले, नतमस्तक ठेवलं, आपलं डोकं नमवलं आणि भगवंतासमोर डोकं आपटणार तेवढ्यातच त्यांच्या नखाखाली मऊ गादी लागावी असा हात लागला आणि नामदेव महाराजांना राऊळातून आवाज येतो, काय अरे नाम्या तू वेडा आहेस की काय? दगडाचा देव कधी जेवतो का रे? सुंदर प्रश्न विचारला भगवंताने. आणि इवलासा बालक 5 वर्षाचे नामदेव महाराज मान वर करताही न करताही त्याला म्हणतात, अरे देवा तू काय मला वेडा समजतोस? काय तू काय मला वेडा समजतोस का? दगडाचा देव कधी बोलतो का रे? विठ्ठल विठ्ठल. काय आहे हे? सामर्थ्य आहे. कशाचं? भक्तीचं. आणि आपण म्हणतो ते, आपण मागतो ते स्वार्थ आहे. आपल्याला काय मिळाल्याशिवाय आपण त्याला नारळ ठेवायच्या आधीच मनसतो आणि मग त्याच्या पुढ्यात नेऊन ठेवतो, बरोबर की नाही? मग तेच तुकाराम महाराज म्हणतात की भक्ती साधायची आहे, भक्ती करायची आहे तर ती कशी? तर भक्ती ही 9 प्रकारची आहे. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. 9 प्रकारची भक्ती पटापट लिहून घ्या. श्रवण, kirtan, स्मरण, 3 झाले. श्रवण, kirtan, स्मरण, अर्चन, वंदन, पादसेवन, 6 झाले. सख्य, दास्य आणि शेवटचं आत्मनिवेदन. किती झाले? 9 झाले. मग ही 9 प्रकारची भक्ती 5 भावात वाटलेली. कोणते भाव? 5 पांडव नाहीत, 5 भाव. दास्य, मित्र, कांत, माधुरी आणि दास्य, मित्र, कांत, सख्य आणि माधुर्य, 5 भाव. ह्या 5 भावात वाटलेली ही नवविध भक्ती. म्हणजे प्रत्येक भक्तीचं महत्व जे आहे ते काय वेगळं आहे. त्याचं प्रत्येकाचं उदाहरण सांगते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, वेळेचं भान ठेवून सांगते. दास्य भक्ती केली हनुमंतरायाने, श्रवण भक्ती केली कोणी? परीक्षित राजा. आयुष्यातल्या शेवटच्या आठवड्यामध्ये 7 दिवस ऋषीमुनींचा आदेश, 7 दिवसामध्ये भगवंताच्या गीतेचं श्रवण केलं आणि शेवटी मोक्षच. त्याच्यानंतर kirtan कलियुगामधलं सगळ्यात सर्वश्रेष्ठ साधन मोक्ष प्राप्तीचं म्हणजे kirtan. कलियुगामाजी करावे kirtan तेणे नारायण. कलियुगामध्ये दुसरं काही करू नका, kirtan करा. मग तुम्ही म्हणा सगळ्यांनी kirtan करायची का? kirtan करा म्हणजे श्रवण. श्रवण केलं परीक्षित राजाने, तेच आपण kirtan ऐकायचं आहे. kirtan केलं म्हणजे नामदेव महाराजांनी. आजच्या महाराजांची मी नावं घेत नाही, लय मोठी गाडी घेऊन आले, इनोवा फॉर्च्युनर घेऊन आले, दारात लावलं म्हणजे सगळेजण मागून पुढे नाचले, बरोबर की नाही? आणि अख्खे 2 तासभर एक तर स्वतःच असं काहीच नाही, कोणताच kirtankar आणि मीही नाही, इथे उभा राहिलेला कोणताही kirtankar माझ्या संत वाङ्मया पलीकडे जाऊन स्वतःच असं काहीच बोलत नाही, स्वतःचे असे काही विचारच नाही. आणि तुमचे जर विचार इथे तुम्ही मांडले तर तुम्हाला कोणी स्वीकारणार नाही. विठ्ठल विठ्ठल. तरी आजची बदललेली आपली व्याख्या का? कारण लोकांचं मागणं चुकलंय. लोक kirtan करायला आधीच सांगतात जरा असं झालं पाहिजे हा महाराज. त्या असं म्हणजे नेमकं कसं ते मला आज सगळ्यात कळलेलं नाही. हा विषय झाला kirtan, आपण या विषयावर आहोत. श्रवण झालं, स्मरण, प्रल्हादाने केलेली भक्ती, स्मरण, भगवंताचं स्मरण केलं आणि भगवंत हजर झाले. हे दास्य हनुमंतराया, सख्य अर्जुन आणि अर्चनम म्हणजे ज्याने आचरण केलं तो पृथ्वी राजा, पादसेवन माता लक्ष्मी. भगवंता समवेत उभं राहण्याचा अधिकार साक्षात प्राप्त आहे का? त्यांची अर्धांगिनी आहेच, तिच्याशिवाय भगवंत नाही, भगवंताशिवाय माता नाहीत. पण तरी देखील का भगवंतांची चरणसेवा. पादसेवन याचा अर्थ असा आहे, त्याच्या पायाशी दास होऊन त्याची केलेली सेवा, म्हणजेच त्याच्या पायांच्या चरणस्पर्शासाठी आपला जीव त्याच्यासाठी तळमळणं.
गणपती बाप्पा God mummy
पादसेवन एक झालं, बरोबर. त्याच्यानंतर दास्यत्व, दास्यत्व सांगितलं, सख्यत्व सांगितलं, अर्जुनाने केलेली भक्ती. आणि म्हणून अर्जुनाबरोबर भगवंत अर्जुनाच्या रथाचा सारथी होता. इकडे 100 होते, इकडे 5 होते, तरी सुद्धा महाभारत सगळ्यांना माहिती आहे. 100तला एक चुकवला नाही, एकाला ठेवला नाही महाराज. आणि